नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीमध्ये शिवराणा सेवा संघ व नागरी विकास संस्थेच्या वतीनं विविध सामाजिक कार्यामध्ये कार्य करणाऱ्या व्यक्तींचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाभरातून आलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती.
यानंतर हिंदू समाज रक्षक वीर शिरोमणी महाराणा प्रतापजी यांना आपल्या सर्वांच्या वतीने सर्वप्रथम अभिवादन करते. आज ज्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत, या कार्यक्रमाचं नियोजन ज्यांच्या माध्यमातून झालेलं आहे, शिवराणा सेवा संघ व नागरी विकास सेवाभावी संस्था तसेच शूरवीर महाराणा प्रतापसिंह गुणवंत पुरस्कार वितरण समिती या दोन्ही संस्थेच्या वतीने आजच्या या कार्यक्रमासाठी मंचावरती उपस्थित आपल्या संभाजीराजे छत्रपती महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचा कोट्यवधी रुपयाचा विकास निधी ज्यांनी दिला असे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आमचे मोठे बंधू आदरणीय मंत्री महोदय अतुलजी सावे साहेब, मंचावरती उपस्थित विद्याधरजी महाले साहेब, आता ज्यांचं व्हायरस तरुणांना, विद्यार्थ्यांना आणि पालकांना त्यांच्या उज्ज्वल भवितव्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मार्गदर्शन करणारे आदरणीय ओंकारे सर, ज्या संस्थेच्या माध्यमातून आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, एल डी चाटू, आनंदजी बारबार, सुभाषजी कोल्हे, अंजलीताई कोल्हे, नारायणजी उले, कल्पेशजी चाटू, श्यामजी सिंगल, उमेशजी जाधव, ऋषिकेशजी इंगळे, संपूर्ण राजपूत समाज.
काय वाटतं, समाज म्हणून काय वाटतं?
शिवराणा सेवा संघ व नागरी विकास सेवा संस्थाच्या वतीनं राजपूत परदेशी समाज व इतर समाजाचा गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान झाला. गुणवंत सन्माना सन्मानच झाला नाही तर त्यांना खऱ्या अर्थानं पंढरी दाखवण्याचं काम आमच्या वक्त्यांनी केलं. प्रमुख वक्ते वसंत हंकारे यांनी आई वडील समजून घेताना सुंदरसं व्याख्यान केलं. सर्व श्रोत्यांच्या, सर्व कार्यकर्त्यांच्या, सर्व आई वडिलांच्या डोळ्यातनं अश्रू वाहत होते. मंचवर प्रमुख पाहुणे होते, सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू वाहत होते. आई समजून घेताना, वडील समजून घेताना कशा वेदना होतात, हे प्रत्यक्ष या ठिकाणी दाखवण्यात आलं. आणि प्रत्यक्ष ठिकाणी आई वडील आणि मुलांना जे संस्कार देतात, मुलांसाठीच सगळं काही आई वडील करतात, हे मुला मुलं विसरून जातात. ते विसरू नये म्हणून वसंत हक्का हंकारे यांनी जे व्याख्यान केलं, अतिशय मुलांना संस्कार होण्या संस्कारित होण्यासाठी हे अतिशय उत्तम व्याख्यान झालं. त्याचबरोबर समाजभूषण पुरस्कार देण्यात आले, समाजात चांगलं काम करणारे, त्याचबरोबर समाजासाठी काम करणारे माननीय मंत्री महोदय अतुलजी सावे यांनी अश्वरूढ पुतळा उभा केल्याबद्दल त्यांचाही सन्मान समाजभूषण आदर्श समाज भूषण पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर माननीय श्वेता महालेजी यांनी राजपूत समाजाच्या आर्थिक विकास महामंडळासाठी लढा दिला. त्या लढाऊ आमदार आमदार आहेत आणि त्यांनी आमच्या प्रश्नासाठी महामंडळ स्थापन करण्यासाठी जीवाचं रान केलं, म्हणून त्यांनाही मी धन्यवाद देतो. आणि तो प्रश्न काही दिवसात त्याला निधी प्राप्त होणार अशी ग्वाही त्यांनी या ठिकाणी दिली. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री यांचे खाजगी सचिव माननीय विद्याधरजी महाले साहेब यांनी या ठिकाणी येऊन त्यांनी सुद्धा समाजासाठी काम केलं आणि त्यांना सुद्धा राजपूत समाज भूषण हा पुरस्कार त्यांना प्राप्त झाला. आणि खेड्यापाड्यातल्या अशा एकशे पस्तीस विद्यार्थ्यांना हा सन्मान देण्यात आलेला आहे. या सन्मानामागं आमचा शिवराणा सेवा संघ मोठ्या कष्टानं मी एल डी ताटो, सुभाष कुपर्डे, भरतजी गुणावत, भावसिंगजी बैनाडे, कोकोर्डे ताई, प्रेमसिंग गुणावत, आमचे सहकारी या ठिकाणी उपस्थित काळूराम सिंग, आनंद सिंग बाया सर, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे धरमसिंग राजपूत, आमचे नाव सांग नारायण नराडे साहेब, आमचे आनंद सिंग राजपूत, आमचे गणेश सिंग राजपूत, हे सर्व मंडळी या कार्यक्रमात यशस्वी करण्यासाठी सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि कैलासजी दोनवार ह्या अशी मंडळी या ठिकाणी यशस्वी लढ्यासाठी आमच्या बरोबर आहे, म्हणून हा लढा लढाच म्हणावा लागेल. कालपासून मला झोप नव्हती, ती शांत झोप लागेल आज. काल मी एक किंचितही डोळा लावला नाही, कार्यक्रमाची चिंता होते, पण सगळ्या समाजापर्यंत हा कार्यक्रम पोहोचावा. काका म्हणतात नेहमी गर्दी करा, गर्दी करा, गर्दीपेक्षा दर्दी माणसं आम्हाला हवे आहेत काका, आणि दर्दी माणसं आमच्या बरोबर आहेत. वकील साहेब, मॅडम, आमच्या सगळ्या टीमनं या ठिकाणी मेहनत घेतली. आनंद असेल आमचा, हे सगळी मंडळी असेल, काही लागलं तर मी उभा आहे असं म्हणणारे आमच्याकडं या ठिकाणी काळूराम सिंगल अशी मंडळी आहेत, काका आहेत. आणि आमचे अभियंता साहेब आमच्या बरोबर आले, आमच्यापासून लांब पळत होते, पण ते आता आमच्या बरोबर आहे आणि आमच्या बरोबर कायम राहतील असे मला आशा आहे. आणि पत्रकारांचा सुद्धा मी अभिनंदन करतो. भावसिंग बेनाडे जे असेल, आमचा कल्पेश राजपूत असेल, आमचा नरेंद्र गिरासे असेल, ही सगळे मंडळी यांचा सगळ्यांचा कौतुक. काही चुकीनं नावं राहिले असेल, सगळ्यांचा वाटा आहे आणि पावसानं सुरुवात केलेली आहे. पत्रकारांनी सुद्धा जेवून घ्यावं, सगळ्यांनी जेवून घ्यावं.
आणि मग पुरस्कार देण्याचा उद्देश काय आहे नेमका?
समाजातले बहुजनातले जे वंचित मुलं आहेत ती घडली पाहिजे. हे पंचवीसावं वर्ष आहे. तळागाळातल्या मुलांना शिक्षणाचं महत्व कळालं पाहिजे आणि त्यांना मार्गदर्शन होत नाही, म्हणून शहरातले मार्गदर्शन त्यांना करण्यासाठी ही मंडळी जीव तोडून या ठिकाणी काम करीत आहे आणि हा वर्षानुवर्ष हा कार्यक्रम होत राहतो.
अं, या निमित्ताने तुम्ही समाज बांधवांना काय आवाहन करणार?
समाज बांधवांनी आमच्या बरोबर येऊन अनेक वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी घडवावे. वकील साहेब आमच्या बरोबर आहे म्हणल्यानंतर पूर्ण कोर्ट आमच्या बरोबर आहे. गोपाळ साहेब आमच्या बरोबर आहे म्हणजे सगळ्या शाळा आमच्या बरोबर आहे. काका आमच्या बरोबर आहे म्हणजे जी एस टी आमच्या बरोबर आहे. आणि प्रेमसिंग गुणावत साहेब आमच्या बरोबर आहे म्हणजे सगळे एम एस सी बी आमच्या बरोबर आहे असं मला वाटतं. आणि गुणावत साहेबाबरोबर आमचे आनंद सिंग बाये सर यांचे आई वडील आमच्या बरोबर आलेले कार्यक्रमाला त्यांचं कौतुक करतो. त्यांनी नातूचा सत्कार बघितला, त्यांचे त्यांना मी प्रणाम करतो. सर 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 प्रणाम करतो आम्ही सगळे तुमच्या आई वडिलाला, आम्ही दर्शन घेणारे झाल्यावर. तर हे सगळ्यांचं कौतुक आहे. आणखी काही प्रश्न असेल तर दिलखुशपणे मी उत्तर देणार आहे.
तर समाजाचे काही प्रश्न आज शासन स्तरावर प्रलंबित आहे का आणि त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता?
शासन स्तरावर असलेले राजपूत समाजाविषयी जे प्रश्न आहे आम्ही पोटतिडकीनं आजच मांडले. अतुलजी सावे, महालेताई, जे राजपूत समाजाला निधी मिळाला नाही, मंडळाची घोषणा झाली, तो दोनशे कोटीचा निधी मिळावा असं आम्ही त्यांना आज सांगितलं. त्याच्यावर त्यांनी आम्ही यासाठी लढणार नाही तर ते मंडळ स्थापन करून काही उपयोग नाही असं स्वतः महालेताई बी म्हणल्या. आणि आमचे अतुलजी सावे यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही मंडळाला निधी देणार आहे. आणि याचबरोबर वस्तू संग्रहालय महाराणा प्रताप यांचा पुतळा तुम्ही पत्रकारांनी बघितला. अश्वरूढ पुतळ्याबरोबर आम्हाला अशी मागणी आम्ही केलेली आहे की वीस कोटीचा निधी देऊन शूरवीर महाराणा प्रताप सिंग यांचा वस्तू संग्रहालय या शहरामध्ये असावं. हा ऐतिहासिक शहरामध्ये त्यांचे विचार, त्यांचे केलेल्या लढ्या, देशासाठी त्यांनी बलिदान दिलं, देशासाठी त्यांनी स्वाभिमान जागृत केला, अशा महापुरुषाचे विचार आमच्या बरोबर राहावे. आणि त्यासाठी त्यांनी ग्वाही दिली की मी हा निधी त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देईन. आणखी काही पत्रकारांचे प्रश्न असेल तर दिलखोल विचारा, मी दिवसभर द्यायला तयार.
शिवराणा परिवाराच्या वतीने आज या ठिकाणी बऱ्याच वर्षापासनं जी राजपूत समाजाची मागणी होती, कुठेतरी आपल्या राजपूत समाजाला सुद्धा समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह आर्थिक विकास महामंडळाची स्थापना व्हावी. त्या महामंडळाची स्थापना विधिमंडळामध्ये माझ्या लक्षवेधीच्या माध्यमातून झाली आणि त्याच्यामुळे साहजिक आहे समाज बांधवांची एक भावना होती की ताईंचा सत्कार आपण घेतला पाहिजे.
आदरणीय अतुलजी सावे हे या खात्याचेच मंत्री होते, त्यांचं पण खूप सहकार्य त्या ठिकाणी होतं आणि त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. जेव्हा समाजाकडनं अशा पद्धतीने सत्कार होतो तर नक्कीच समाजाची भावना असते की ज्या व्यक्तीचा आपण सत्कार करतो त्या व्यक्तीकडून त्यांच्या अपेक्षा सुद्धा असतात. आज महामंडळाची अपेक्षा पूर्ण झाली, परंतु नुसतं महामंडळ स्थापन होऊन चालणार नाही. या महामंडळाला दरवर्षी बजेटच्या माध्यमातून किमान दोनशे कोटीची तरतूद त्या ठिकाणी असली पाहिजे, जेणेकरून दरवर्षी जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत त्यांच्या शिक्षणासाठी त्यांना फायदा होईल. जे विद्यार्थी विद्यार्थिनी कोचिंग क्लासेससाठी जातात, मोठ्या मोठ्या शहरामध्ये राहण्याची व्यवस्था नसते, जेवणाची व्यवस्था नसते, या सगळ्या व्यवस्था या महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतील. नक्की येणाऱ्या काळामध्ये त्या गोष्टींचा आम्हाला पाठपुरावा करायचा आहे. आज गुणवंत विद्यार्थी जे आहेत राजपूत समाजामधले त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी झालेला आहे. अतिशय मेहनतीने मुलं हे या ठिकाणी परीक्षा पास करतात आणि ज्या वेळेला समाजाच्या वतीने अशा पद्धतीने कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवरती पडते, नक्कीच त्यांना सुद्धा एक अजून त्यांची ऊर्जा वाढते, एक नवीन उमेदीने ते त्या ठिकाणी कामाला लागतात.
मॅडम, समाजाची एक जी मागणी होती, शूरवीर महाराणा प्रतापांचा भव्य अश्वमेध पुतळा, ती पूर्ण झाली, पण शिवसृष्टीच्या धर्तीवर महाराणा प्रतापांचं म्हणजे एक संग्रहालय व्हावं अशी समाजाची एक मागणी पुढे येते. याकडे आपण कसं बघता आणि त्या मागणीच्या याच्यासाठी आपण काय करणार आहोत?
आदरणीय मंत्री महोदयांनी त्यांच्या खरं भाषणामध्ये सांगितलंय की कॅनॉट मध्ये महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण आपण केलेलं आहे आणि त्याच परिसरामध्ये कुठेतरी हे वास्तू संग्रहालय त्या ठिकाणी असलं पाहिजे. त्या परिसरामध्ये जी कुठे ओपन स्पेस उपलब्ध असेल त्या ठिकाणी आपण हे संग्रहालय करणार आहोत आणि त्या संग्रहालयासाठी जे जे काही पाठपुरावा करायचा आहे तो पाठपुरावा नक्कीच आम्ही त्या ठिकाणी करूया.
मॅडम, आपण आता भाषणात म्हणालात आणि सांगतानाही सांगितलंय काय विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह व्हायला पाहिजे. ही मोठी शोकांतिका आहे, विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह नाही, अभ्यासिका नाही. येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून यामध्ये सुधारणा होईल.
हे बघा, हे सरकारी काम आहे, घोषणा देऊन कामं होत नसतात, कागदाला कागद लागत असतो आणि आता कुठे सुरुवात झालेली आहे. काँग्रेसच्या काळामध्ये हा काहीही प्रकार नव्हता. म्हणजे मराठा समाज असेल, राजपूत समाज असेल, महायुतीचं सरकार आलं आणि या सरकारच्या माध्यमातून जवळपास पंधरा ते वीस विविध समाजाचे आर्थिक महामंडळ त्या ठिकाणी स्थापन झालेले आहेत. आताशी स्थापना झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये जशा जशा समाज बांधवांकडे सूचना येतील त्या त्या पद्धतीने हे महामंडळ त्या ठिकाणी कार्यान्वित होते.
मॅडम, कर्ज वाटपाचा कार्यक्रम केव्हापासून सुरू होणार? किती तारीख?
कर्ज वाटप हे बघा, कर्ज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार आहोत हा शब्द त्या ठिकाणी दिलेला होता आणि तो शब्द येणाऱ्या काळामध्ये आम्ही पाळणार आहोत आणि त्या विषयावरती आम्ही ठाम आहोत. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आज शेतकऱ्यांच्या ज्या लेकीबाळी आहेत त्यांना मदत करण्याचं काम शासन करत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, जी सरकारची तिजोरी आहे त्या तिजोरीवरती कुठेतरी भार लाडक्या बहिणीचा असल्यामुळं त्या ठिकाणी लगेचच या घोषणा कार्यान्वित व्हायला थोडासा वेळ लागेल, परंतु येणाऱ्या काळामध्ये मात्र नक्कीच मला तर असं वाटतं आता अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनाच्या काळामध्ये सुद्धा सरकार निर्णय घेऊ शकेल.
आर्थिक विकास महामंडळ महाराणा प्रतापचा कर्ज वाटप केव्हा सुरू?
हो, तेच मी तुम अच्छा महामंडळाचं आदरणीय अतुलजींनी सांगितलं की पन्नास कोटीची तरतूद त्या ठिकाणी झालेली आहे आणि काही तांत्रिक बाबी आहेत, त्या तांत्रिक बाबीमुळे थांबलेलं आहे. अतुलजी आपले इथले मंत्री आहेत, मला असं वाटतं ते चांगल्या पद्धतीने सांगू शकतील की प्रत्यक्ष कर्ज वाटप त्या ठिकाणी कधी होणार आहे.
मॅडम, आज आपण ज्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली म्हणजे विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार सोहळा आहे, विद्यार्थ्यांना काय आव्हान करणार आणि काय सांगणार?
विद्यार्थ्यांना एवढंच सांगू इच्छिते, प्रचंड स्पर्धेचं हे युग आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, स्पर्धा परीक्षा असतील, व्यवसाय असेल, कुठलेही क्षेत्र असू द्या, प्रत्येक म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रचंड स्पर्धा आहे आणि या स्पर्धेमध्ये जर का आपल्याला टिकून राहायचं असेल तर मेहनत आणि सातत्य त्या ठिकाणी असलं पाहिजे. जो व्यक्ती मेहनत करतो आणि त्या मेहनतीमध्ये सातत्य ठेवतो, शंभर टक्के यश त्याला त्या ठिकाणी मिळतं.
धन्यवाद मॅडम.